असं म्हणतात शिळा भात खाऊ नये, पण हा भात सगळ्यांच्याच आवडीचा असणार. सकाळी नाश्त्याला काय करू विचार करत होते. थोडासा रात्रीचा भात होता, म्हटलं चल फोडणीचा भातच करते. तुम्हाला आवडतो का फोडणीचा भात खायला? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रात्री नवरा आला कामावरून, म्हटलं चल आज बाहेरूनच जेवून येऊया. मला काय तेच हवं असतं. आणि माझं कसं आहे, कुठेही बाहेर जाताना जास्त मेकअप करायला अजिबात आवडत नाही. एकदम सिम्पल राहायचं पण मस्त दिसायचं. तर हे तीन प्रोडक्ट मी नेहमी वापरते. पहिलं म्हणजे एक चांगलं मॉइश्चरायझर लावायचं, लॅक्मीचं कॉम्पॅक्ट, आणि मला ना लिपस्टिकपेक्षा लिप बाम आजकाल खूप जास्त आवडतात. आणि ही आहे माझी छोटूशी बॅग. या बॅगमुळे मी खूप लुटलेली आहे. ह्याची गोष्ट तुम्हाला मी नेक्स्ट कधीतरी सांगेनच. आम्ही पोचलो अलिबागला दुर्ग सुरुची वाड्याला. तुम्ही कधी अलिबागला आला तर या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. खूप घरच्यासारखं जेवण असतं. मी खूप वेळा इकडे आलेले आहे आणि इकडचं वातावरणच खूप छान आहे. लाईव्ह म्युझिक असतं आणि हो, तुम्ही इकडे बड्डेसुद्धा सेलिब्रेट करू शकता. मग आलं आमचं जेवण. मस्त पोट भरून जेवलो आणि मग गेलो बीचवर एक राऊंड मारायला. मस्त फेरी मारली, थंडी होती, थोडा वेळ गप्पा केला आणि घरी निघालो. चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू पुन्हा. Bye bye.